गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 2:30. आपण उठलो होतो 2, 1:45 वाजता आणि पहिले उबेर ॲप ओपन करून बघितलं रिझर्वेशन काय आहे का. तर आकुर्डीच्या अलीकडं अलीकडं म्हणजे जास्त लांब नाही आहे, भक्तिशक्तीच्या पण बरोबर बरंच अलीकडे आहे. तर तिथनं आपल्याला एक रिझर्वेशन भेटली आहे एअरपोर्टसाठी. टोटल डिस्टन्स आहे 23 किलोमीटर आणि अमाऊंट दाखवली आहे 420 रुपये. तर म्हटलं चला, सकाळ सकाळ आहे आणि आपलं आवरणं पण होईल त्या वेळेमध्ये. पटकन आवरलं, चहा वगैरे घेतलाय, गॅस भरलाय पटकन आणि निघालोय आता कस्टमरच्या लोकेशनला. 420 रुपये, एक 5-6 किलोमीटर लांब असेल माझ्या इथनं, तरी पण घेतली आहे. म्हणलं चला, इकडे तिकडे फिरण्यापेक्षा सकाळी उठलोय लवकर तर, आणि रेट पण व्यवस्थित आहे. 400 रुपये जरी भेटला तरी परवडेल आपल्याला. 23 आणि 6 29 किलोमीटरचे, कारण अशी नॉर्मल ट्रिप आपण घेतो तरी ती परवडती आणि उबेरकडे नाही म्हणल्यावर आपल्याला रिटर्नची भेटेल, त्यामुळं मग घेतली आहे. तर ठीक आहे, भेटूया आपण आता डायरेक्ट राईड कंप्लीट झाल्यानंतर. झालाय आपला ड्रॉप, ऑनलाईन पेमेंट होतं, 400 रुपये आपल्याला दिलेत आणि आता इथनं बघूया कुठं जातोय आपण. एअरपोर्टला काही ट्रिप पडत नव्हती, सो आपण रॅपिडोकडनं स्टेशनचे घेऊन आलोय 162. आता इथं सर्ज आहे, तर बघूया बुकिंग कुठं पडते. तर ही ट्रिप आणली आपण मोशीची ओलाकडनं. 24 किलोमीटरचे 425 रुपये दिलेत आपल्याला. तर सर्जमध्ये होती, तर 420 वगैरे काहीतरी आपल्याला भेटले, 425 कस्टमरचं बिल. आणि आता आपण एक रिझर्वेशन घेतली आहे 5:30 वाजताची, 35 मिनिटं आहेत आपल्याकडे पोहोचायला. तर बघूया एखादी राईड जर भेटली मिनी त्यामध्ये, तर आपण कासारवाडीपासून एअरपोर्टची आहे. आता इकडे तिकडे फिरण्यापेक्षा जर गेलो तर आपल्याला एक फायदा असा आहे का उबेरकडनं एअरपोर्ट पासून रिटर्न भेटलं. मगाशी भेटली नाही, पण होप आहे. इकडे तिकडे बोंबलत फिरण्यापेक्षा आपलं घेऊन जिथनं पॉसिबिलिटीज आहेत आपल्याला रिटर्नच्या तिथनं आपण घेतोय. तर बघूया, मधनं जर पडली मला ट्रिप तर ठीक, नाही तर आपण आपली रिझर्वेशन ट्रिप जी आहे ती कंटिन्यू करतोय. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडलंय. 282, 283 रुपये दिलेत आपल्याला. तर 9, 10, 11, 1200, 1225 आपलं अर्निंग झाले. आता इथनं ट्रिप पडल्या होत्या पठारे वस्ती एक आलती, एक मोशीची आलती 15 किलोमीटर. मला तापकीर कुठलं होते मोशीची मला काय लक्षात आलं नाही. 250 रुपये मी काय ऍक्सेप्ट केले नाही, कारण तिकडनं मोकळे यावं लागते. आणि आणखीन एक आलती कुठली प्रति शिर्डी, 420 रुपयात प्रति शिर्डीला जायचे सोमाटणे फाट्याच्या इथं. काल स्टेशन पासनं 500 550ची पडत होती. तर ठीक आहे, बघू एखादी आपल्या साईडची घेऊ. आता काय येते, कोथरूड 221 नको, आता पिंपळे सौदागर, पिंपळे निलख तिकडची पाहिजे मला. सो मी वेट करणार आहे. दोन उबेरच्या झाल्या, दोन्ही ऑनलाईन पेमेंट झाले, एक रॅपिडो आणि एक ओला.
एअरपोर्टपासून आपल्याला वाकडची राईड भेटली, तर कस्टमरला सोडले आता. 247 रुपये आपल्याला भेटलेत आणि सगळे उबेरचे पेमेंट आज ऑनलाईनच आहे. काय काय माहिती. इथे चहा वगैरे घेतो, थोडंसं फ्रेश होतो. जवळपास वाकडमध्ये आणि कोकणे चौकात एक तास गेला, नाश्ता केला आणि ट्रिपच पडत होता. एवढ्या ट्रिप होत्या का बारीक, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 70 रुपये, 120, एवढ्या राईड होत्या Ola Uber दोघांच्या पण, की कोणती घेऊन कोणती नको, त्यामुळे कोणतीच घेतली नाही. एक तास वेट केला आणि एक तासानंतर आपल्याला 248 रुपये विमाननगर आली रॅपिडोकडनं. आता आपण सोडलंय कस्टमरला आणि इथनं आता फ्लाईट तर नाही येत इथनं आणि वळून जायला पण त्यांनी तो हायवेतनं मधला कट बंद केलाय. तर विमाननगरमधनं एखादी बघू स्टेशन किंवा जवळपास जर पडली 10-15 मिनिटं थोडा वेट करू, नाही तर आपण स्टेशनला जाऊया. तर आता ही 248 आणि 1215 झाले, तर 1760 रुपयाचं काम, 1750 किंवा 60 रुपयाचं काम झालं आपलं. गाडी चालली 140 किलोमीटर, टाइम झालाय 8:30 आणि आज ईद आहे, ईदमुळं स्कूल वगैरे आणि सरकारी सुट्टी आहे, गव्हर्नमेंट हॉलिडे, त्यामुळं बऱ्यापैकी बंद दिसते. तरी बघू, का ट्रिप पडायला बराच वेळ गेला, तर नाहीतर यावेळी एवढा याच्यात आपली एक ट्रिप कशी पण होत होती, आणखी एक ट्रिप म्हणजे 2000चं काम आपलं झालं असतं. तर ठीक आहे, वेट करूया. आता इथं पण काय वाजत नाहीये, तर ओला आणि उबेर चालू करतो इथनं आणि बघूया कुठं जातोय. विमाननगरला जी राईड पडली ती आपण कंप्लीट केली आणि तिथनं आपण एअरपोर्ट साईडला निघालो. तर एअरपोर्टपासून राईड पडत होत्या. एअरपोर्टला तर आता काही सर्ज वगैरे नव्हता, तरी पण म्हणजे फ्लाईट पण नव्हत्या, तरी पण वाजत होतं. तर ठीक आहे म्हणलं चला पडते तर काय हरकत आहे. तर एकदा वाकडची आली, ती परत आली, शेवटी मग मी घेतली. 290 रुपये कस्टमरचं बिल, 350 रुपये झाले, 247 का 251 रुपये आपल्याला दिलेत. तर आता आपण सोसायटीच्या बाहेर आलोय, वाकड सिग्नलपासून पुढच्या सिग्नलला. तर आता इथनं बघूया, 2050 रुपयाचं आपलं काम काहीतरी झाले. गाडी चालली 164, टाईम झालाय 9:30, 4 गाड्या CNG आहे. तर आता इथनं बाकीचे ॲप चालू करतो. ओला उबेरकडनं घेऊन आलो होतो आपण. तर ठीक आहे, फ्लाईट नव्हत्या, पण जर फ्लाईटला उशिरा आले असेल आणि त्यामुळं मग आपल्याला राईड पडेल. आणि आणखीन एक पहिली राईड जी झाली आपली एअरपोर्टची, तर एअरपोर्टपासनं बाहेर पडताना जे एंट्री करतात एअरपोर्टपासनं, तर त्या लेडीज होत्या, त्यांच्याच्याने जे बॅरिगेट असतं ते काहीतरी लवकर क्लिक झालं वाटतं आणि गाडीवर आदळले एका साईडला वरती.
तर आता नॉर्मल 2-3 स्क्रॅच आलेत. आता काय करू शकत नाही, लेडीज होत्या, काय बोलायचं. तर ठीक आहे, आलोय आता. थोडासा डेंट नॉर्मल एकदम असा लाईटली वरून लांबून बघितलं तर दिसून येतो. तर ठीक आहे, आता काय बोलणार लेडीज आहे म्हटल्यावर. तर आपल्याकडनं काय चूक झाली तर ही लोक कसे बोलतात. आता मी काय बोललो नाही, जाऊ दे म्हणलं, सकाळ सकाळी काय बोलायचे. तर आता इथनं बघू कुठं जातोय आपण. आपण वाकडला थांबल्यानंतर बराच वेळ झाला, राईड काय पडत नव्हती. सो निघालो होतो घरा साईडला. तर आपण गोटो दिलं होतं टाकून, मी Ola uber रॅपिडोला सगळ्यांना गोटो टाकून दिलं, जी पडल ती घेऊ. शिवार चौकातनं, कोकणे चौकातनं पुढं आलो आपण. तर आपल्याला एक दिसली अजमेरा 9 किलोमीटर, 8.5 किलोमीटरचे 196 गो प्रायोरिटी. ठीक आहे, ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरला घेतलं. तिथून 1-1.5 किलोमीटर, 1.25 किलोमीटरच होतं. आणि आता ड्रॉप केला अजमेरा कॉलनीमध्ये नेहरू नगरला. तर कस्टमरचं बिल झाले 250 रुपये आणि आपल्याला दिलेत 187. तर 2207 का 2 रुपये काहीतरी आपला अर्निंग, 2200 पकडा, 2200 रुपयाचं आपलं अर्निंग झालंय. गाडी चालली 178 किलोमीटर आणि टाइम झालाय 11 वाजले. तर 8.5 तास आज आपण काम केलंय. 2:30ला पकडा निघलोय, 2:15लाच निघलोय, पण पकडा 2:30ला. 2:30, 3:30, 4:30, 5:30, 6:30, 7:30, 8:30, 9:30, 10:30 आणि 11. 8.5 तास आपला अर्निंग झाला, आपला टायमिंग झालाय आज आपला. त्यामध्ये 2200 रुपयाचं काम केलंय. त्याच्यामध्ये आपला जवळपास 1.5 तास आज वेस्ट गेलाय असंच वाकडला. ट्रिप नव्हती तर 2,500चं आपलं काम झालं असतं, जर तेव्हा एखादी राईड जर आपण घेतली असती तर. एकदम छोट्या छोट्या राईड होत्या. तर ठीक आहे, आता आपण गॅस भरू उद्याच्याला. पेट्रोल पण टाकायचे, 200-300 रुपयाचे पेट्रोल पण टाकल. तर भेटूया डायरेक्ट आता उद्या.